तर आता आम्ही चालत चालत निघालोय बघा प्रियंका ताईंच्या घरी. आणि ताई पण आहेत बघा, आज राहिल्यात ताई, लग्नावरनं आलेत इथे. आणि प्रियंका ताईंपाशीच होते भाऊ आणि ह्यांनी गेलेत बाहेर जेवायला. तर आता आम्ही चाललोय चालत. सागर इथे मागणं, सागर काय नाही. आणि शंभूने घेतली पिहूला. तर आता आम्ही चाललोय रेपराट करत जेवायला प्रियंका ताईंकडं, त्यांना न सांगता. आणि ती
त्याच्याकडे जाणार कोण होतं? फक्त त्यांनी आणि भैया दोघं जाणार होते.
त्यात किती जण वाढली.
तू, सागर, मेन भैया माग.
परत स्वयंपाक करावा लागतोय कोणाच ठाऊक, परत स्वयंपाक करावा लागतोय वाटतं ताई आता प्रियंका ताईंना. तर तिथं
नाही करावं लागायचं, कारण मला काय भूक नाही, मी जेवण नाही करणार. तुला आल्यापासून म्हणत होती का नाही, आणि प्रियंकाला पण सांगून आलती मला भूक नाही, मी जेवण नाही करणार, ते तुमच्या पुरता स्वयंपाक करा म्हणून सांगितलं होतं.
पण तुम्हाला पण मी आल्यापासून म्हणले होते,
पण आता कसं हे सगळे चाललेत, मग यांच्या बरोबर चालले मी पण. हाय का आता हा,
पण मी म्हणले होते काय तुम्हाला जेवाय काय बनवू काय, ह्यांनी तर म्हणलं माझं आणि दाजीचं जेवण नको बनवू. मग मी ह्याच्यावरनच ओळखलं होतं ह्यांनी बाहेर जेवायला जाणार आहे.
पण मी पण म्हणलं होतं का नाही माझं पण नको.
तर ह्यांनी गेलं बाहेर जेवायला, सागर मागण्या येत आहे, शंभू पुढं, ताईं मी सोबत चालले. तर आता प्रियंका ताईंच्या घरी गेल्यावर बघू तर प्रियंका ताईंचं रिॲक्शन काय येतंय. सगळ्यांना बघून जेवाय आले ते. होय ताई,
ते नाही टेन्शन घेणार, ते नाही कधी टेन्शन घेत.
आत्या पण तिकडेच आहेत बघा सकाळपासून आत्या.
हा अजून करून घालते, पण ते नाही टेन्शन घेत जास्त.
हा
ते कोणी पण येऊ दे, सगळ्यांना पोटभर खायला घालते. आताच आम्ही ढोकला आणलेला, ढोकला खाऊन चाललो या. आणि
ताईंना खायचा होता पिझ्झा बघा, आणि पिझ्झाचं सामान सगळं आणले, पण जी एक वस्तू आहे ती काय म्हणतात तीच मिळाली नाही, त्याच्यामुळे ती पिझ्झा फुगायसाठी लागतो, पण मिळालीच नाही. तर वेगळ्या पद्धतीने करायचा आहे ती मी उद्या पिझ्झा बनवायचा प्रयत्न करते, येतोय का नाही मला. मी कोबीच ही बनवलेलं ताई मंचुरियन असं तर.
हा, कोबीच बनवतेत ना.
हा, पण त्यात थोडंसं मीठ जास्त झालं होतं, त्याचा पण अख्खा व्हिडिओ नाही.
हो.
ह्यांनी मध्येच होत असलं कोरफडचं आणलं, मग शेंबूड म्हणून म्हणते सर्दीची गोळी आहे का पूजा, काय बाई ती ओळखलं परत एका एकी ध्यानात आलं माझं कोरफड.
<laughs> हा.
म्हणलं किंवा केळीचं किंवा कोरफड दोन्हीपैकी कुठलं तरी एक असं म्हटलं.
हा.
लय सणा सणा चाललंय पुढं.
पिल्या लय पुढे गेला.
चला आता प्रियंका ताईंकडे जाऊ डायरेक्ट.
चला.
आयु जेवताय वय? हा आल्यात की.
फोन केलता की भाऊला मी आता.
हा
भाऊ म्हणले बाहेर आहे, तुम्ही जेवण करून घ्या.
मला हाडत जाऊ नका, काय करता प्रियंका ताई घाबरतात का? भीती दाखवायची होती प्रियंका ताईंना.
ओ दुर्गा, ए कृष्णा काय करतोय? घर वय भारी या घर आलं ताई पण. होय ताई, म्हणलं हळूच जाऊन मारावा. त्याच्या बाई बसले सगळेच होते तिथं, घाबरलंच नाहीत. अयो बाबा आल्या आल्या आजीच्या ताटात जेवायला. हा?
जेवायला चालू या.
जेवायला चाललोय आम्ही.
आम्हाला म्हणलं
आम्ही चौघ जण आलोय.
प्रियंकाला ते इथल्या पहिलवान इथं व्यायामाला येतात ना पोरं, प्रियंकाला बघून भिली, तिकडे गेली पळून.
हा. प्रियंका ताई.
अकॅडमीची पोरं व्यायामाला येतात गाय इथं. प्रियंकाने दम दिला, परत इकडे एकही पोर दिसणार, लय भिली. तिथं पोरग नटनट टाकतो, त्याला दवाखान्यात न्यायला.
सागर पण हाय मागणं.
ते आज संध्याकाळ जाणार होती, पण आता नसते जमा. ए, ती सुपारी कॅन्सल कर ग, किडनी काढायची आहे.
का व?
तिने सुपारी घेतली तिने किडनी काढायची, पण आज तुम्ही आला पाहुण्या रावलं सोडून नाही ना जात.
कोणाची काढायची ते?
नाहीतर रातच्या 12च्या पुढे तिचा वेशभूषा वेगळा बदलतो, असं तोंडाला फिंडाला वाळून चॉकलेट
अयो. अहो इकडं काय चाललंय तुमचं, काय चाललंय?
डायरेक्ट काचीतून नरडे पाय देते ग, दात रागात करते. ती म्हणते या
अयो, काय खरं नाही. अहो इकडं जेवाय बसायचंय.
थांब की त्यांचं होते की आता. भैया हाय, सागर हाय, पूजा हाय, आणि चौघ जण इथं.
दाजीला सोबत येऊ का नाही? जे तुला तू भेट होती वय तिला जरा
अगं ही घाबरली मी मग.
बिली ना प्रियंकाला, तू बिली ना तू प्रियंकाला.
नाही, मला जेवायला नको. मी तुला मगाशी पण सांगितलं.
चला आता आम्ही जेवण करून घेतो. पिवडी चला चला. अहो भाऊ ह्यांनी गेलं जेवायला ताई. हा. आम्ही घराला कुलूप लावून आलोय.
सागरला म्हणा इथं लय मोठी जागा आहे, दोघं पण इकडे.
दोघ जण इकडे, सागरच आला नाही. मेन गोष्ट काय माहिती, फोन लावा लागेल. पडतो
त्यांना मामा.
भारी आला चॅनल.
भारी आलाय ना.
वा, हवा किती भारी लागते.
तर आमचं जेवण इथे झालं बघा आता मस्तपैकी. होय ताई, आम्ही एका एकीत आलो, कसं वाटलं तुम्हाला?
हा काय नाही, उलट मी तर म्हणजे तू दारात असतील त्या टायमालाच मी म्हणलं होतं आत्यांना म्हणलं आपण आता ह्या भाकरीचं शिळं तुकडं म्हणजे शिळ्या भाकरी राहते तर सकाळी तुकडं करू, तोपर्यंत तू चालली म्हणा.
जेवत बसल्या होत्या मला.
कस काय गप्पा चालल्यात आता. रात्रीच्या ना 10:30 वाजलेत बघा. 10:30 वाजता सगळी निघालेत इकडे वॉकिंगला.
पिवडीने खाल्लं की माझ्या माझी पिवडी पिवडी.
जेवण करून निघाले बघा. वांग्याची भाजी होती, भात होती, बाजरीची भाकर होती, ज्वारीची भाकर होती आणि अंड्याची भुर्जी होती. सगळ्यांना घास घास दिले.
बरं जाऊ का आता?
जावा
प्रियंका ताई त्या गेल्या की.
जावा जावा, एक राईट बाद झाली इथवरच.
भैया उद्या या बर का. भैया मी रोज बोलवते भैया.
या बर का उद्या.
मसाला भात आता काय
पिवड्या कुठं चालली बाबू?
कशी चालत
त्यांना रोज भात दिला ना ताई तरी कटळत नाही होय.
होय ग. हा होय ओमरा, तू कुठं चाललाय? पिवड्या कुठं चालली?
आम्ही आता घरी चाललो जेवण पिवण करून.
कुठं चालली ग बाबू? कुठं चालली ग?
सागर दाजी गेले का पुढं?
कुठं चालली? कुठं चालली? विचार करत करत चालली तोंडात बोट घालून.
चला आता मी झोपणार आहे.
होय
या सकाळ ताई बरं का.
विचार करत करत.
हा, bye bye, good night. Bye bye Durga, bye Durga, Durga bye bye, bye
Durga good night, bye bye.
मूडवरच काम आहे.
bye bye <laughs> bye बाबू.
व्हिडिओत कशी करते, अशी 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 करते.
चल जाऊ का?
हा.
ओमरा जावा घरी, दमाने जावा पडचान.
जावा घरी.
हवा किती भारी लागते, गार गार व्हायला.
हा तिथल्या तिथे राऊंड मारा असं दोन चार.
हा तिथल्या तिथं हे करा.
हा.
गाडी.